दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस. बुलडाणा अकोला जिल्ह्यातील केलेल्या तक्रारीची चौकशी करा, अन्यथा समोर आमरण उपोषणाचा इशारा. राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शेख सईद शेख कदीर यांनी मुख्य वन संरक्षक अधिकारी अमरावती यांचे दालनात विविध तक्रारीबाबत चर्चा करून निवेदन सादर. दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी मुख्य वन संरक्षक अधिकारी अमरावती यांचे दालनात शेख सईद शेख कदीर यांनी सन दोन हजार एकवीस ते आजपर्यंत वन विभागाच्या केलेल्या सर्व तक्रारीवर चर्चा करण्यात आली व विविध प्रकारच्या चार तक्रारीचे निवेदन सदर केले. निवेदनात वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी कर्मचारी यांनी केलेला भ्रष्टाचार शासन प्रशासन आणि जनतेसमोर आणण्याकरिता गेल्या कित्येक वर्षापासून तक्रारी व निवेदने देत आहे. मागील तक्रारीची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घेऊन कारवाई करण्यात आली, परंतु गेल्या दोन हजार एकवीस पासून आजपर्यंत वन विभागातील दिलेल्या सर्व तक्रारीवर आपल्या स्तरावरून चौकशी समितीद्वारे तपास करून बुलडाणा, अकोला जिल्ह्यातील भ्रष्ट अधिकारी व दोषींवर कारवाई करा. वन जंगलात होणारे नुकसान, मौल्यवान सागवान, चंदन, अंजन, सलाई, अवैध वृक्षतोड, रेती, मुरुम खनन, अवैध अतिक्रमण, वन जंगलात होणाऱ्या नुकसानी थांबवण्याकरिता आमच्या संघटनेच्या पदाधिकारी व पत्रकार यांना गस्त परवाना द्यावा. तसेच तत्कालीन उपवन संरक्षक अधिकारी अक्षय गजभिये बुलडाणा यांनी जिल्हा वार्षिक योजनेच्या निधीचा अपहार करून वाहन खरेदी प्रकरणाची चौकशी करून कारवाई करा, अन्यथा अक्षय गजभिये तत्कालीन उपवन संरक्षक अधिकारी बुलडाणा यांचे विरुद्ध कलम एकशे छप्पन्न प्रमाणे न्यायालयात दाद मागावी लागेल असा इशारा निवेदनातून देण्यात आला. वन परिक्षेत्र मोताला अंतर्गत नियतक्षेत्र रोहिणखेड येथील वन गुन्हामध्ये आपल्या स्तरावरून पुन्हा सखोल वस्तुनिष्ठ चौकशी करून पाठराखण करणाऱ्या व चुकीची चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित तथा कायदेशीर कारवाई करा. अकोला वन परिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या अकोट रेंजमधील क्षेत्र सहाय्यक एस पी राऊत, वनरक्षक अतिक यांनी दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या वन गुन्ह्यातील जप्त वाहनाला वाहतूक परवाना न देता जप्त करण्यात आलेले वाहन अर्थपूर्ण सहकार्याने सोडल्याप्रकरणी दोषी अधिकाऱ्यांवर महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील एकोणीसशे एकोणऐंशीचे नियमानुसार निलंबन करण्यात यावे, असे निवेदनात नमूद करण्यात आले. त्यावेळी मुख्य वन संरक्षक अधिकारी ज्योती बॅनर्जी अमरावती, मुख्य वन संरक्षक अधिकारी किरण पाटील, शेख सईद शेख कदीर, शेख रसूल शेख मोहम्मद, पत्रकार राजेंद्र ससाणे यांची उपस्थिती होती.